नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे, तर जाणून घ्या स्पष्टीकरण. संबंधित बातमी ही लोकमत वृत्तवाहिनीकडून प्राप्त झाली असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. तालसरीच्या आश्रमशाळेत विद्यार्थिनी सोबत गैरवर्तन. संबंधित बातमीचे स्पष्टीकरण करताना प्रकल्प अधिकाऱ्याकडे पालकाची तक्रार या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार असून प्रकल्प अधिकाऱ्याकडे तक्रार झाली आहे. लोकमत न्यूज नेटवर्क मार्फत ही बातमी तलासरी वार्ताहर यांच्याकडून प्राप्त झाली असून तलासरी तालुक्यातील वरवडा येथील शासकीय आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकाने इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनी सोबत गैरवर्तन केल्याची तक्रार मुलींनी आणि त्यांच्या पालकांनी आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी सत्यम गांधी यांच्याकडे केली. यांची दखल घेत किंवा या गोष्टीची दखल घेत चौकशी करता समिती शाळेत दाखल झाली. त्यामुळे समिती दाखल झाल्यामुळे आदिवासी विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळेत असा प्रकार घडल्यामुळे समिती दाखल झाली आहे. आदिवासी विकास विभागामार्फत चालवणाऱ्या आश्रमशाळेतील मुलींबरोबर गैरवर्तणूक मुख्याध्यापकाने केल्यामुळे विद्यार्थिनी सोबत होणाऱ्या गैरप्रकारामुळे मुलींनी शिक्षणासाठी कसे ठेवायचे असा प्रश्न पालकांना पडला आहे आणि विचारला आहे. वरवडा शासकीय आश्रमशाळेत इयत्ता 10वी परिसरातील गावातील एकूण 76 मुली शिक्षण घेत आहे. त्यापैकी 19 मुलींनी तक्रारीचा अर्ज केला आहे. विद्यार्थिनींनी परीक्षा संपल्यानंतर घरी गेल्यावर त्या संपूर्ण प्रकाराबाबत त्यांच्या पालकांना मुख्याध्यापकाने केलेल्या गैरवर्तनाचे कार्य कसे केले याबाबतचे स्पष्टीकरण आपल्या पालकाकडे केले. संतापलेल्या पालकांनी प्रकल्प अधिकाऱ्याकडे तक्रार केली. मात्र मुख्याध्यापक अशोक पवार यांनी आरोपाचे खंडन केले. दरम्यान प्रकल्प अधिकारी यांनी नेमलेल्या समितीत डहाणू प्रकल्पाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी, कार्यालय अधीक्षक, 5 सदस्यीय महिला गुरुवारी दुपारी आश्रमशाळेत कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थिनीची चौकशी सुरू केली. शाळेत नियमित बैठका. वरवाडा आश्रमशाळेत शालेय शिक्षण समिती कार्यरत असून ही शालेय शिक्षण समिती नियमित बैठका घेतात, मुलांची चौकशी करते. पण शाळेत समिती गावातील असून मुलींनी त्यांच्याकडे तक्रार केली नसल्याचे वरवाडा गावचे सरपंच दीपक डावरे यांनी सांगून या प्रकरणाची आम्ही माहिती घेत असल्याचे सांगत आहोत. त्या संदर्भामध्ये पोलिसांकडून नियमित भेट. या बाबतीत तलासरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या आश्रमशाळांना तलासरी पोलिसांनी नियमित भेटी दिल्या आहे आणि दिल्या जात आहे. मुलींना महिला पोलिसांकडून मार्गदर्शनही केले जातात. मुलांनी अडचणीच्या वेळी फोन करण्यासाठी त्यांना त्यांचा अधिकाऱ्यांचा मोबाईल नंबरही दिला आहे. पोलीस काका आणि दीदी यांचे मोबाईल नंबर दिले, असे ग्रुप तयार केले आहे. असे असताना प्रकल्प तक्रार केल्याचे पोलिसांमुळे पोलीस सुद्धा चक्रावून गेले आहेत. नेमकं काय घडलं आहे हे प्रकरण चौकशी अंती याच्या संबंधित तलासरी तालुक्यातील आश्रमशाळेत वरवाडा आश्रमशाळेतील हा प्रकार मुलींनी आणि पालकांनी उघड केला. यात कितपत तथ्य आहे हे चौकशी अंती 100% निश्चित होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.